राज्यात दहावीची बोर्ड परीक्षा सुरू आहे. परीक्षेच्या काळात काही नाट्यमय घडामोडी समोर येत आहेत. उघडपणे काही ठिकाणी कॉपी पुरवल्याचे निदर्शनास आलंय. अशातच आता बिहारमधील एका घटनेने सर्वांचं लक्ष वेधलंय. इथे विद्यार्थिनीने उत्तरपत्रिकेच्या माध्यमातून एक भावनिक नोट लिहिली आहे. परीक्षेत विद्यार्थ्यांनी लिहिलेल्या भन्नाट उत्तरांचे फोटो अनेकदा viral होत असतात. आता सोशल मीडियावर असाच एक फोटो viral होतोय, ज्यामध्ये एका विद्यार्थिनीने भन्नाट आणि भावनिक चारोळ्या लिहून शिक्षकांनाही संभ्रमात टाकलंय. संबंधित विद्यार्थिनीने आग्रह करताना लिहिलं की, सर प्लीज मला पास करा, नाहीतर माझे पप्पा लग्न लावून देतील. खरं तर ही घटना बिहारमधील आग्रा येथील आरा मॉडेल शाळेतील आहे. पेपर झाल्यानंतर आता शिक्षकांकडून त्यांची तपासणी सुरू आहे. अशातच एक भन्नाट उत्तर शिक्षकांच्या निदर्शनास आलंय, ज्याची सोशल मीडियावरती चर्चा रंगली आहे. संपूर्ण प्रकार पाहूया, त्याआधी HPN Marathi न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. एका विद्यार्थिनीने लिहिलंय की, माझी आई मजूर म्हणून काम करते. आम्ही खूप गरीब आहोत. माझे वडील शेतकरी आहेत. शिक्षणाचा भार ते उचलू शकत नाहीत, म्हणूनच ते मला शिकवू इच्छित नाहीत. आणि त्यांनी म्हटलंय की जर 318 गुण मिळाले नाही तर ते अभ्यास करू देणार नाहीत आणि माझे लग्न लावतील. म्हणून प्लीज माझी इज्जत वाचवा. मी गरीब कुटुंबातील मुलगी आहे. माझे वडील शेतकरी आहेत, त्यांना 400 रुपयेही मिळत नाहीत आणि ते मला कसे शिकवणार? ही मोठी समस्या आहे आणि दुसरे काही नाही. विद्यार्थी या प्रकारच्या नोट्स उत्तरपत्रिकेत लिहिते. बिहारच्या शिक्षण मंडळाने जिल्ह्यात कॉपी तपासण्यासाठी 6 केंद्रे तयार केलेत, पण पेपरच्या तपासणी दरम्यान शिक्षकांना उत्तरात कविता, शायरी, प्रार्थना आणि नोट्स सापडतात. शिक्षकांना आकर्षित करण्यासाठी विद्यार्थ्यांनी गणिताच्या पेपरात काही भावनिक उत्तरे लिहिली आहेत.